सांगा.
निलेश मधुकर पाटील.
हं. अ,
चांगलं झालं, कारण की ते रमी खेळत होते संसदांमध्ये, त्याच्यामुळे बरं झालं त्यांचं पद काढलं गेलं.
हं. हं. हं.
विचारत जरा आता खासदार साहेबांनी वल्ला दुष्काळ जाहीर केलेला आहे, करायला पाहिजे.
हं.
<clears throat> वल्ला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, कांद्याला बाजार भेटले पाहिजे शेतकऱ्यांना.
हं.
शेतकऱ्यांची हीच मागणी राहते की बाजारभाव चांगला राहिला पाहिजे,
हं.
कर्जमाफी झाली पाहिजे.
हं.
नवीन मंत्र्यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे,
हं.
हीच आमची अपेक्षा आहे.
मला म्हणजे दर दिवस म्हणजे खूप खडतर असते आणि त्यामध्ये म्हटलं तर बससुद्धा जाते शाळेची, तर आम्हाला कडेला राहायलासुद्धा जमत नाही या याच्यामुळे. आणि मग कसं असते, लहान मुलं असतं ते ह्या रोडाने पूर्ण ते दमेजून जातात आणि जायला पण खूप प्रॉब्लेम होते. आणि हे दगड असल्यामुळे सायकलसुद्धा फिसलतात आणि हे सगळे रेती वगैरे पडलेली आहे, त्यामुळे सुद्धा सायकलीनं जाणंसुद्धा अडचण म्हणजे खूप भासते आम्हाला. आणि म्हणजे तिथपर्यंत जातपर्यंत आम्ही पूर्ण दमेजून जातो आणि आमची सायकलसुद्धा दोन दिवसात म्हणजे सुधरवलं तरीसुद्धा खराब होते आमची सायकल, चॅनसुद्धा पडते आणि पंचरसुद्धा होते. माझी मागणी एवढीच आहे की आमचा रोड व्यवस्थित सुधरवून द्यायला हवं, नवीन बनायला हवं आमचा वेळ म्हणजे रोड, आणि आम्हाला जायला चांगलं चांगला मार्ग मिळायला हवा. शासन म्हणजे शिक्षणासाठी खूप खर्च करते, पण रोडच आमच्यासाठी मात्र चांगला नाही आहे, तर आम्ही शिक्षणच कसे घेणार?
घ्या.
शेतकऱ्यांचं कालच्या प्रसंगामुळे आणि तलाव फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. जवळपास माझ्या शेतीसकट अन्य बाकीचे शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर स संप सफर झालेले आहेत आणि त्यांना आता कुठेतरी आधार पाहिजे. त्यांना म्हणजे आता धान्य होणार नाही, पिकं येणार नाही आणि हे काहीच न झाल्यामुळे त्यांना जीवनाचा त्यांचं जीवन चरितार्थ चालवायलासुद्धा त्यांना जागा नाही. आणि म्हणून तातडीनं शासनाने आता ज्या कारवाई ज्यांना ज्यांच्यावर करायची त्या अधिकाऱ्यावर त्यांनी कारवाई करावी. मात्र शेतकऱ्यांना त्वरित हेक्टरी जवळपास पन्नास हजार रुपये आपण तो पैसा उपलब्ध करून द्यावा अशी माझी शेतकरी म्हणून मागणी आहे.
मोर्चा काढण्यात आलेला होता किरकोळ भाजीपाला विक्रेत्यांचा, लोडगाडी धारकांचा. तर त्याच्यात प्रमुख मुद्दा हा होता, गेल्या महिनाभरापासून प्रशासनाने जो गोरगरीब जनतेला जो त्रास देणं लावलेला आहे, त्यांच्या पोटा पाण्याचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, एक महिन्यापासून त्या लोकांचं दुकान पुरं उदरनिर्वाह बंद झालेला आहे. तर आजची मोर्चा काढून सनी आज आमची एकच मागणी होती प्रशासनाला की जोपर्यंत याच्यावर पर्यायी तोडगा निघत नाही तोपर्यंत प्रशासनाने जे गोरगरीब लोक आहेत, जे लोडगाडी धारक आहेत, किरकोळ भाजीपाला विक्रेता आहेत, त्यांना आहे त्या जागेवर व्यवस्थित प्रमाणे समज देऊन सनी त्याच्यावर जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत त्यांचा व्यापार व्यवसाय चालू द्यावा आणि त्याच्यावर एक चांगल्या प्रकारे तोडगा काढून त्यांच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था प्रशासनाने करावी, या निमित्तानेच आम्ही आज हा मोर्चा काढलेला होता.
अ, माझं नाव ललित पाटील. अ, शेतकऱ्यांची अशी समस्या आहे की शेतकऱ्यांच्या कांद्याला हमीभाव भेटला पाहिजे आणि अ, सर्वप्रथम अ, या सरकारने असं घोषित केलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी सांगितली होती त्यांनी आणि कर्जमाफी झालेली नाही आणि कांद्याला आज कवडीमोल अ, बाजार आहे आणि अ, शेतकऱ्यांची ही अ, खूप मोठी या सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. या सरकारने कर्जमाफी ते अ, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाही. याबद्दल त्यांनी अ, काहीतरी अ, शासनाने काहीतरी करावी शेतकऱ्यांबद्दल. अ, कांद्याला हमीभाव द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर केला आहे, त्यांची त्यांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे आणि अ, जेणेकरून शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे.
नमस्कार, मी सौ संगीता राजू बद्रे, उपसरपंच शिरसगाव कोरडे. आमच्या इथं अवैध दारू विक्री सुरू जोरात सुरू आहे. ते दारू विक्री बंद झाली पाहिजे. छोटे छोटे मुले आमच्या इथे दहा पंधरा वर्षाचे मुले दारू पित आहे, ते त्यांच्या भविष्यावर धोका आहे. त्याच्यामुळे आमच्या इथे दारू विक्री बंद झाली पाहिजे. मरण पावले आहे, बरेचसे घरं संसार उद्ध्वस्त झालेले आहे.
मोर्चा काढण्यात आलेला होता किरकोळ भाजीपाला विक्रेत्यांचा, लोडगाडी धारकांचा. तर त्याच्यात प्रमुख मुद्दा हा होता, गेल्या महिनाभरापासून प्रशासनाने जो गोरगरीब जनतेला जो त्रास देणं लावलेला आहे, त्यांच्या पोटा पाण्याचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, एक महिन्यापासून त्या लोकांचं दुकान पुरं उदरनिर्वाह बंद झालेला आहे. तर आजची मोर्चा काढून सनी आज आमची एकच मागणी होती प्रशासनाला की जोपर्यंत याच्यावर पर्यायी तोडगा निघत नाही तोपर्यंत प्रशासनाने जे गोरगरीब लोक आहेत, जे लोडगाडी धारक आहेत, किरकोळ भाजीपाला विक्रेता आहेत, त्यांना आहे त्या जागेवर व्यवस्थित प्रमाणे समज देऊन सनी त्याच्यावर जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत त्यांचा व्यापार व्यवसाय चालू द्यावा आणि त्याच्यावर एक चांगल्या प्रकारे तोडगा काढून त्यांच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था प्रशासनाने करावी, या निमित्तानेच आम्ही आज हा मोर्चा काढलेला होता.
समृद्धी महामार्गाच्या पाण्यामुळं आमच्या शेतातील सोयाबीन आणि पराठीच्या पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आम्ही त्या आमच्यावर असलेलं कर्ज आता आम्ही कशाच्या माते फेडायचं?
तुम्ही प्रशासनाकडे नेमकी काय मागणी केली?
आम्ही प्रशासनाकडे अशी मागणी केली की एक तर पाणी आमच्या पाण्याची विल्हेवाट लावावं आणि आमचं झालेलं नुकसान हे शासनानं भरून द्यावं.
तुम्ही काही निवेदन वगैरे दिलंय का?
आम्ही याच्या अगोदर एक निवेदन दिलं होतं. आज वर्षी गेल्या वर्षी आम्ही एक तहसीलदाराला निवेदन दिलं होतं.
हा नेमका त्रास पाण्याचा किती वर्षापासून आहे?
हा आमच्याकडं पा- पाण्याचा त्रास हा तीन वर्षापासून आहे.
मागच्या वर्षी असंच नुकसान झालं होतं.
हा होय.
समृद्धी महामार्गाच्या पाण्यामुळं शेतीचं भरपूर नुकसान झालेलं आहे. सोयाबीनचं पूर्ण पीक अ, पाण्यामुळं सडलेलं आहे आणि या पिकाचं नुकसान भरपाई शासनाने आम्हाला देण्यात यावी.
माझ्या गावातली दारू शिरसगाव कोरड्याची दारू चोवीस तास बंद असते, सुरू असते. त्याच्यामुळे आमच्या गावात जे आहे लहान लहान वयाच्या अठरा सतरा पंधरा ते पंचवीस तीस वर्षापर्यंत इतके वाया गेलेले आहे की खूप. त्याच्यामुळं आमच्या गावातली शिरसगाव कोरडे आमच्या गावातली लोकांना इतका त्रास देतात ते पेनेवाले. आणि आमच्या गावात चोवीस तास दुकान सुरू राहते दारूचं. मला एक सांगा, शासनाला मी एक विनंती करते की किराणा दुकान दहा वाजेपर्यंत सुरू राहते, त्याला बंदी आहे. कोणते कार्यक्रम असेल त्याला बंदी आहे काय, त्याच्या दहा टक्के लोक आणि दारू चोवीस तास दारू बंद सुरू असते, त्याच्यामुळे त्याची धार कुठे जाते? शासनाला एकच विनंती की जर आमची दारू शिरगाव कोरड्याची दारू बंद नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसण्याला तयार आहे सर्व महिलांनी. हे माझी आग्रहाची विनंती शासनाला विनंती करते मी त्याला त्यांना की आमच्या गावातली शिरसगाव कोरड्यामधली दारू बंद झालीच पाहिजे.
आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आपल्या ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ तालुका विभागातील सर्व कातकरी आदिवासी बंधूंचे जे प्रश्न होते, त्या मागण्या होत्या, त्या मांडण्यासाठी आम्ही नगर परिषद कार्यालयावरती आज एक जनआंदोलन केलं. या जनआंदोलनाला अंबरनाथ नगर परिषदेने एक सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या मागण्या प्रामुख्याने घरकुला संबंधित आणि वन विभागाच्या जागेसंबंधित आमची जी अतिक्रमण आहेत नियमानुकूल करावी, तसंच येथील स्थानिक आदिवासींसाठी विकासात्मक काही कार्यक्रम राबवावेत, रोजगाराच्या संधी निर्माण कराव्यात आणि त्यांचे विविध प्रश्न जे आहेत, काही सामाजिक आहेत, काही आर्थिक आहेत, हे नगर परिषदेने त्यांच्या माध्यमातून सोडवावेत अशा अपेक्षेने आम्ही मागण्या केल्या होत्या. या सर्व मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला. आमच्या शिष्टमंडळासोबत माननीय उपमुख्याधिकारी राऊत साहेब यांनी सकारात्मक चर्चा केली आणि या चर्चेच्या अनुषंगाने त्यांनी सांगितलेल्या प्रक्रियेप्रमाणे आम्ही आमच्या आदिवासी बांधवांना योग्य योजना आणि न्याय मिळवून देण्यासाठी एक प्रस्ताव करणार आहोत. या प्रस्तावामध्ये सर्वांचे अर्ज, सर्वांच्या प्रक्रिया पार पाडून पुन्हा नगर परिषदेच्या वतीने त्यांचा विकास कसा करून घेता येईल याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामार्फत माननीय सुनील वाघे, अंबरनाथ तालुक्याचे प्रभारी आणि संघटनेचे सरचिटणीस, तसेच माननीय काळूराम वाघे हे जिल्हाध्यक्ष, तसेच संस्थापक माननीय जगनदिवे साहेब, महिला आघाडी प्रमुख ज्योती वाघ मॅडम या सर्वांनी शिष्टमंडळात सहभाग घेतला आणि एक चांगली चर्चा घडवली. या चर्चेच्या अनुषंगानेच आमच्या न्याय मागण्या आज मान्य झालेल्या आहेत, याचा मला आनंद वाटतो.